हाय, हॅलो, नमस्ते. मी मनीषा. पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते.
तिने तिथलं ते ह्याचं झाड तोडून टाकलं वांग्याचं पायाकडं.
तर चला, व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ पाहत राहा.
अशी शेती करणार
वांग्याचं नाहीये ते, गवत उपट.
ती टाकते भिजली.
मम्मी, ते गवत उपट की.
नाही, मेथी ती.
कुठं मेथी खाल्ली? मेथी राहिली काय? मेथी मम्मीने भाजी बनवलेली ना त्या दिवशी.
तो ती कशी काढी ती बघितलं ना?
तुम्ही खाल्ली होती ना भाजी?
हा, मेथीची भाजी खाल्लेली ना, ती मेथी.
त्या पोरींना वाटत नाही तुझा ग्रोथ व्हावा म्हणे.
हा, दुसरे काढी त्यांचं व्हिडिओ पुरी नाही काढत.
ती पोरगी बघ ना कसा काढी ती.
हातात दे बरं, पप्पा बरोबर काढ.
माती लागली.
तो दीदीला निम्मीच काढली मी व्हिडिओ.
मला कशाला काढली ग? मला काढूच नको, मम्मी नको ना आणली नको. आणि पूर्ण नको, मम्मीला पूर्ण काढ.
वरती कोण लावतं पाणी मम्मी?
हसून पाणी, वरून पण पाणी प्यायचं. मम्मी अशी पाणी देते पप्पा.
धर आता हे पाईप धर, वांग्याची झाडं ते नीट करीत धर.
तो वांग्याच्या झाडावर थांबली दीदी.
बस आता बस, पडले ते झाड पार पार, आता गळून पडायला लागले ते.
बासलंय पाणी दिलं तुम्ही.
लय झालं पाणी.
मेथी होती मम्मी, कुठे गेली?
ते आता नाही म्हणले का पिलीने खाल्ली?
मी कुठे खाल्ली?
वांग्याच्या झाडांकडे बघ, ती तर दुसरीकडेच जाती बघायला अशी ती.
अहो, बगीचा नीट करते ना मी. बस आता बस करणे बस. पप्पा हिच्या पप्पाला लय नाद म्हणते, पोरींला काही व्हिडिओ काढायचं समजत नाही, तू पोरींला वाटत नाही मम्मीचे ग्रोथ व्हावा.
कोण काढत नाही व्हिडिओ?
पप्पा रात्री याचा काढायला लावला मला हाताचा लागलेला आणि बोल आणि सांग.
हा, दीदी त्याला काढ. हे बघा, ही वेदू आहे.
आणि पोरीला म्हणतात पोरी काही तुझ्या शाना नाही, व्हिडिओ काढीत नाही तुझा.
बर्थडे अगं बस. पोरी नुसतं काय.
म्हणजे त्यांना आवडत आहे व्हिडिओ मी असं काढलेला म्हणून.
हा, तेवढंच वाढ झाडातच आलं.
धर बाई, कोंबड्याला ए, केक कापायचा, चला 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 चला.
हा.
ही मम्मी चांगले कपडे कलर घातली चांगले कपडे तिला.
बाहेरच चांगले कपडे. मम्मी त्याला घे म्हणली.
हा.
आता लगेच नाही जायचं.
हा, केक कापला का निघायचं, काय करते मग आता सगळंच बघायचं म्हणजे.
नीट घाल ना कपडे.
हा.
ए, तसं काय करते का?
किती बाकी आहे बघ ना.
केस विचार
दीदीन ते नसल्यावर लगेच
नाही, तीन आता किती व्हायला लागला?
लगेच करते दीदे दीदे.
3-4 दिसते.
म्हणलं हो आता केक कापायचा.
केक कापायचा आहे वेदू.
हा, वेदू केक कापायचा.
काय केलंय ग हिनी? वल्ल वल्ल सगळं.
ती मोठली.
हा, चारला एक एक तास असते, तीनला पण असते, चारला पण असते.
हा, तुला काय द्या, मामाला द्या.
हा, 3 वाजता.
अहो, घेतलं पावडरचा दिदी.
मग जायचं चारच्या.
तिथे हिला बघ ना तिथे.
इकडे ये वेदू.
संध्याकाळी 8 वाजता.
तिकडे जाऊ.
लोक कामाला रात्रीचं गिऱ्हाईक असतं.
मोठी मोठी केली. आमच्या ठिकाणी दे.
पुढं गिऱ्हाईक चालू होतं.
तिथे ताट ताट कर ना ती ओवाळायचं.
4:30ला शाळेत थोडंसं.
अय पुरे.
होय ना, ते ताट कुणाचा बर्थडे आहे वेदू? कुणाचा बर्थडे? कुणाचा आहे?
तुलाच कळा ना कोणाचा बर्थडे. तिला बर्थडेच काय कळा नाही अजून.
बर्थडे कळायला
मादा म्हण मादा.
आम्ही दिसतोय का मोबाईल मध्ये?
हा.
तरी म्हणलं मोबाईल कसा ठेवलाय?
व्हिडिओ काढायला नको का? माझा बर्थडे म्हणलं दाखवायला.
हा, बर्थडे केला दुपारी.
आमची मावशी आलती.
काढायचा होता.
आमची मावशी आलती, मावशी. हा मग.
काढला का?
नाही, ए तर केक कापायचा आपल्याला, केक कापायचा हा?
केक कापायचा, केक. लगेच राग येतो लगेच.
ती मोबाईल घेते.
गुंडीला लगेच राग येतो गुंडीला.
ती मोबाईल
गेली. तिला त्या मोबाईल मध्ये काय करायचंय? अहो, घेतला. ती बंद कर, फोटो काढ माझ्या मोबाईल.
अगं, एका व्हिडिओत मम्मी असं दाखवायचं आवाज पण हॅपी बर्थडे म्हणताना आणि तो आवाज कट नाही करायचा.
एवढ्या लांबून दिसतंय का त्याचं?
आता
ए, ए, ती नीट कर साडी.
काय करतो तुझा?
मी गाणं बोलते, ठीक आहे.
बाबा, तिला
ए, आडवं
असं होय.
मम्मीला येऊन द्यायचं नाही, येऊन द्यायचं मम्मी.
नाही नाही, मी नाही येणार बरे.
मम्मी नाही येऊन द्यायचं.
रडना होती.
ए प्रज्वल, तू काढ ना दुसऱ्याच्यात फोटो.
ए, ती फोन घे तिकडे, माझा फोन. आमची चांगली काय. हा.
मी जरा मी बोलते.
ती ती आडवा काढ ना तिथे व्हिडिओ का उभा. आडवा काढ. अगं येते ना. ए मम्मा ये, चल बाई.
थांब, आले.
नाही, मम्मा नाही येऊन द्यायचं, नाही येऊन द्यायचं मम्मा.
थांब, इकडे त्याच्याकडे बघा.
अरे, येऊन द्यायचं.
ए बाई, ए बाई.
थांब थांब.
तिला वाटतं मम्मी साडी खोसती माझ्या मम्मी चालली काय नाही.
नाही जात बाई, हा.
हे फोटो काढते. अ, दादा फोटो काढते.
हा.
अयो, कशाला काय ग, थोड्यासाठी रडती काय?
ते रडते तशी. फोटो काढायची का नाही?
इथं उभा राहा.
हा, इकडे इकडं.
इथं उभा राहा, इथं.
हम्म.
तस का घेते ते.
इकडची लाईट लावा.
थोडंसं बंद करायचं.
इकडची लाईट.
तांदूळ का नाही आणलाय का थोडा?
हा, नाही पाहिजे होतं ना थोडं.
आण थोडं तांदूळ जा.
हम्म, फोटो फोटो फोटो.
कुठून आणायचे तांदूळ कुठे?
जाऊ दे आता.
हम्म.
काय?
नाही नाही.
पैसे बंद होणार आहे ते, म्हणजे ज्याला आता म्हणजे सगळी चौकशी करणार आहे, ज्याला खरंच गरज आहे ना त्याला ठेवणार आहे चालू आणि बाकीच्यांचे बंद करणार, ज्याला गरज नाही त्याच्या नावावर गाडी आहे.
फोटो.
पैसे ज्याच्या नाही, 21 तारखेपर्यंत सोडणार आहे. 21 तारखेपर्यंत चौकशी चालू.
हा.
काय ओवाळताना बाई.
इकडे बघा, आहे फोटो घ्यायची का नाही?
आता पिलीला येऊ द्या.
मला नको.
ते पिली कधी, पिली कधी.
त्याकीचं.
हे गाणं बोलायचं आता. पेटवा ते पेटवा.
आणि ते ओरिजिनल आवाज घ्या तिथे.
हा, त्याचा.
मी माझं original.
हा, चला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear मोठी mummy, birthday to you.
ते लगेच बंद झालं काय? उडालं उडालं, लगेच बंद झालं.
कुठे आम्हाला चारताना द्या.
चांगलं आहे.
वेदू नाही खायची मी.
फुसकी होती ती.
हा, त्यात अंडा असेल त्यात.
थोडाच मला लय आवडत नाही उलट.
क्रीमचा याचा आणायचा होता ना.
मी चालते.
Chocolate cake.
रसमलाई आहे तो.
मी चालते.
सोडायचं उपवास मध्येच.
काय बाई, मला बटरस्कॉच आवडत होता पण तुम्ही
आता मी
खालचं चाल थोडं.
चालू केलंय आम्ही, चालू केलंय.
आणा केक. ए, आणा केक द्या. ए, काढा फोटो.
मी क्रीमच चालणार आहे कारण मला माहिती आहे मम्मीला क्रीम खूप आवडते.
ए, आणा केक द्या. उपाशी पडा.
बघू शकता वेदू.
हा, बघू शकता वेदू कशी बसली.
पौर्णिमा ना?
तुला नाही बरं,
ए, केक खा भोसले.
केक खा मामा.
ए, धर ना ते. आई बघा.
मनीषाचा बर्थडे ना आज.
धर ना.
तर अशा प्रकारे माझा बड्डे झाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.